आम्ही डोअर टू डोअर जातो आहे आणि आम्हाला अ, प्रत्येक अ, ज्या एरियामध्ये जातो आहे, प्रभागामध्ये जातो आहे, गल्लीबोळांमध्ये आम्ही जा फिरतो आहे, तर खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. त्यांची आम्ही प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे की प्रत्येक आता अ, या या नगरामध्ये काय काय विकास व्हायचा बाकी राहिलेला आहे, ती प्रश्न आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि बऱ्याचशा समस्या आपल्याला बघायला मिळतात प्रभागामध्ये, ज्या की अम, अ, घंटागाडी असेल, घंटागाडी येत नाही बऱ्याचशा ठिकाणी, कचऱ्याची समस्या आहे, धुळीचं साम्राज्य आपल्याला बघायला मिळते. आत्ताच आम्ही अम, व्यंकटेश नगरमध्ये जाऊन आलेलो आहोत, कालसुद्धा गेलेलो. परत त्या आम्हाला तिथल्या अ, बंधू आणि भगिनींनी आम्हाला तिथे बोलवलेलं की जेणेकरून अम, तिथला जो अ, प्रभाग आहे तिथून पाण्याची अ, एवढी अ, समस्या आहे त्यांना आणि रस्त्यावरती तुडुंब नालेनी भरलेलं जे पाणी आहे ते आपल्याला रस्त्यावरती गेलेलं बघायला मिळतं. म्हणजे तिथून गाडी जाणं ही पॉसिबल नाही आहे, चालणं तर शक्यच नाही आहे, गाडी जाणंसुद्धा पॉसिबल नाही आहे, असा रस्ता आहे आणि तो बालाजी कल्याणकरच्याच बॅक साईडला आहे. म्हणजे ब- त्यांची त्यांनी इतक्या वर्षामध्ये आता आमदारकी पद त्यांनी भूषवलेले आहे, त्यांनी एवढ्या अ, वर्षामध्ये काय विकास केला आहे ते जनतेलाही माहिती आहे. त्यासाठी सध्या अ, नांदेड अ, साठी जर बघायचं गेलं तर परिवर्तनाची खरंच गरज आहे आणि तो परिवर्तन नक्कीच आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आमच्या थ्रू आम्ही तो नक्कीच करू. अ, काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार अ, किंवा म, इच्छुक उमेदवार म्हणून मी अ, म, प्रचार करताना पाहिले तुम्ही, याच्या अगोदरसुद्धा तुम्ही माझी बाईट घेतलेली आहे. लास्ट मोमेंटपर्यंत आम्हाला अ, सांगितलं की काँग्रेस पक्षाचं तिकीट तुम्ही प्रबळ दावेदार आहेत आणि ते तुम्हालाच मिळणार. पण आम्ही आमचा फॉर्म दोन पंचावन्नला आमचा ए बी फॉर्म आम्ही अ, म, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भरलेला आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं तर मी दहा वर्ष काँग्रेस पक्षाची रोजगार व स्वयंरोजगाराची कार्याध्यक्ष म्हणून प्रदेशवरती काम केलेले. माझा भाऊ तुषार मारुतीराव पोहरे लहानकर सतरा वर्ष झालं तो काँग्रेस पक्षामध्ये अ, काम करताना बघितलेलं आहे. युथ काँग्रेसपासनं अ, सरचिटणीस, महासचिव आणि अ, चं पद अ, त्यानं भूषवताना आपण बघितलेलं आहे. आणि अशा प्रबळ दावेदारांना ज्याचं समाजकारण, राजकारण म्हणजे समाजामध्ये बऱ्यापैकी एक चांगला अ, सलोखा निर्माण त्यांनी केलेला आहे, अशा अ, अ, उमेदवाराची अ, जी अ, दावेदारी आहे ती नाकारून अशा उमेदवारांना काँग्रेस पक्षाने अ, दावेदारी दिलेली आहे जे कालपर्यंत भाजपचा प्रचार करताना, बॅनरबाजी करताना सगळ्या अ, शहरवासियांनी बघितलेलं आहे. त्यात त्यात अ, म, असे असे उमेदवार आहेत, म एक पंच्याहत्तर वर्षाच्या आजी, माझ्या आजी समानच आहेत, मला त्यांचा अभिमान आहे, पण पंच्याहत्तर वर्षाच्या आजीला सुद्धा राजकारणासाठी त्यांनी अ, म, बळी बनवलं आहे, त्यांचा वापर केलेला आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर ज्यांच्याकडे काँग्रेसचं सदस्यत्वसुद्धा नाही आहे अशा असे उमेदवार काँग्रेसने दिलेले आहेत, जेणेकरून यावेळची जी काँग्रेस आहे ते अ, ज जसं म्हटलं तर भाजपची बी टीमच बघितलं तर म्हणलं तरी चा काहीच हरकत नाही. असे उमेदवार आहेत जे या प्रभागामध्ये राहतही नाहीत, असे उमेदवार यावेळेस काँग्रेसने दिलेले आहेत. मला वाटते काँग्रेसलाच काँग्रेस संपवून अ, टाकायचे आहेत, त्यासाठी असे आमच्यासारखे स्ट्रॉंग आणि प्रबळ दावेदार त्यांना नको आहेत.
म्हणून त्यांनी असे उमेदवार त्यांनी या प्रभागामध्ये दिले. आणि त्याच अनुषंगाने मला सत्तेतल्या पक्षाचं मला तिकीट मिळालेले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं. चिखलीकर साहेबांनी आमच्या कामावरती विश्वास ठेवून आम्हाला त्यांच्या पक्षाचं आम्हाला तिकीट देऊ केलेलं आहे. आणि मला माझा जो मी काही जाहीरनामा मी या अगोदरही प्रसिद्ध केलेला आहे, तो जाहीरनामा, तो जो संकल्प आहे माझा, तो मी आता चांगल्या रीतीने पूर्ण करू शकेल. कारण अजितदादा कडेच अर्थ खातं आहे, सत्तेतला पक्ष आहे. जे काही मला माझ्या प्रभागासाठी करायचं ते मी खूप चांगल्या रीतीने आणि जलद गतीने मी ते करू. काँग्रेसनी पैशाची आता तसं बघितलं तर इंटरव्ह्यूमध्ये गेल्या गेल्या आम्हाला आधीच विचारतात, तुम्ही किती पैसे लावू शकताय, तुम्ही किती पैसे देऊ शकताय आणि की तुम्ही किती पैसे लावू शकताय, हेच सुरुवातीचा प्रश्न असतोय. तुम्ही किती काम केलंय, तुमचं समाजकारण किती आहे, तुमचं समाजामध्ये तुमचं नाव किती आहे, ते काहीच बघितलं जात नाही. डायरेक्ट आधी पैशाचं तुम्ही किती पैसे देऊ शकताय हेच ब बघितलं जातं. यावेळेस काँग्रेस पूर्णपणे मॅनेज झालेली आहे शिवाजीनगरला. शिवाजीनगरकडून जी लिस्ट आलेली आहे तीच लिस्ट काँग्रेसने समोर आपल्याला दिलेली बघायला मिळते. आणि मला नाकारून त्यांनी मला वाटतं एक चांगला उमेदवार, एक प्रबळ दावेदार नक्कीच त्यांनी गमावलेला आहे, इथे मी सांगू इच्छिते.
ताई, आता प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे, दुपारचे तीन वाजलेत आणि अ, आता प्रचार थांबतोय, थंडावतोय, प्रचाराच्या तोफा थंडावत आहेत. का तुम्हाला निवडून द्यावं जनतेनं आणि असा कोणता तुम्ही प्रश्न जनतेसमोर घेऊन गेलेत की जेणेकरून जनता तुम्हाला साथ देईल?
नक्कीच मी माझ्या संकल्पामध्ये जे काही सांगितले की आपल्या प्रभागामध्ये खूप सारे प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये पहिला जर असेल तर प्राथमिक आरोग्य केंद्राचा आहे, तो आपल्या प्रभागामध्ये नाही आहे. त्याचबरोबर ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्याला ॲम्ब्युलन्स आणायची आहे. प्रभागामध्ये कुठलेही आपल्याला उद्यानं नाही आहेत, क्रीडांगणं नाही आहेत, जलतरणिका किंवा कुठल्याही आपल्याला याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा जे होतकरू विद्यार्थी करतात त्यांच्याकडे कुठलंही अभ्यासिका केंद्र नाही आहे आपल्या प्रभागामध्ये, ते आपल्याला आणायचं आहे. आणि नक्कीच कुठेतरी सुशिक्षित उमेदवारांना, काहीतरी करू पाहणाऱ्यांना एक संधी जनता यावेळेस नक्कीच देईल अशी मला अपेक्षा वाटते, अशी मला आशा वाटते. जुने बघतोय आपण, दहा पंधरा वर्ष झालं, पाच दहा वर्ष झाले, खरंच ते खाऊन झोपलेत आणि त्यांना झोपूच देत. आता यावेळेस जनता त्यांना दाखवून देईल या निवडणुकीमध्ये की खरंच आम्हालाही बदल घडवून आणायचा आहे आणि त्याच अनुषंगाने जनता आमच्यासोबत आहे, यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आहे. आणि नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेवढे काही जास्तीत जास्त उमेदवार ही जनता यावेळेस निवडून देईल ही मला आशा वाटते. ॲक्च्युली हे खरंच हास्यास्पद गोष्ट आहे. रोज खा मटण आणि कमळाचं दाबा बटन, हे असं असली जी वाक्य येतात ती हास्यास्पद आहेत. अशी वाक्य त्यांनी करू नयेत, वाक्यप्रचार त्यांनी उपयोग करू नयेत. आता इथे बघितलं तर काँग्रेस आणि वंचितची आघाडी आहे, तर चारीच्या चारी जे उमेदवार दिलेले ते काँग्रेस पक्षाचे आहेत. मग इथली जी जनता आहे, आठ हजार जनता बहुजन समाज आहे, अनुसूचित जाती वर्ग आहे, आठ हजार लोकसंख्या, तर इथे एकही यांना वंचितचा प्रबळ दावेदार नव्हता का? तर फक्त वंचितची मतं फक्त काँग्रेसला पाहिजेत. त्या काळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून गेलेत की काँग्रेस हे जळतं घर आहे, त्याची पूर्तता, त्याची प्रचिती आपल्याला या नांदेड शहरामध्ये कुठेतरी बघायला मिळते. वंचित समाजाला कुठेतरी वंचितच ठेवलं जातं. त्यासाठी यावेळेस वंचित बांधवांनी कुठेतरी जागरूक झालं पाहिजे आणि त्यांना हा जो डाव आहे काँग्रेस पक्षाचा तो लक्षात आला पाहिजे आणि यावेळेस माझा बहुजन समाज नक्कीच त्यांना त्यांची पण जागा दाखवून देईल हे मी सांगू. त्याचं एक न्यूज बघितली की काही ठिकाणामध्ये प पैसे वाटप करताना काहीतरी बरेचशी लोकं पकडल्या गेली आहेत. तर जर खरंच पैसे देऊन जर मतं तुम्ही विकत असाल तर ही जी न नगरसेवक निवडून पण येतील, पण ही नगरसेवक त्यांचा जो पैसा त्यांनी इलेक्शनमध्ये जो घातला आहे ती फक्त काढण्याच्या मागे लागणार आहेत. त्यासाठी यावेळेस जागरूक जनतेने पैशाच्या भूलथापांना कुठेही बळी न पडता खरंच प्रबळ दावेदार आपल्या प्रभागासाठी काहीतरी करू पाहणाऱ्यांना, उच्च शिक्षित उमेदवारांनाच निवडून दिलं पाहिजे आणि त्यांच्याकडे कडून पाच वर्ष त्यांनी कामं करून घेतलं पाहिजे. ही मी माझ्या पूर्ण तरोडेकर बंधू भगिनींना, बांधवांना मी आवाहन करते तुमच्या माध्यमात. क्रमांक एकमधून मी प्राध्यापिका सुप्रिया मारुतीराव पोहरे, आम अनुसा अनुसूचित जाती महिला अ मधून आहे आणि आमच्या सुनीता यादवराव कल्याणकर सर्वसाधारण महिला क मध्ये आणि अंगद बालासाहेब नेवल पाटील हे आमचे ड मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक एक मधून दावेदार आहेत, शिलेदार आहेत. नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यावेळेस पंधरा जानेवारीला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून बहुमतानी, प्रचंड मतांनी निवडून द्यावं जनतेला मी आव्हान करते. जेणेकरून जसं अजितदादांनी बारामती घडवलेलं आहे, पिंपरी चिंचवड घडवलेलं आहे, तसं जर तुम्ही इथे चिखलीकर साहेबांचे हात बळकट केले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार जर तुम्ही निवडून दिले तर नक्कीच आपल्या नांदेडची कायापलट व्हायला वेळ लागणार नाही. त्यासाठी यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त मतांनी निवडून दिलं पाहिजे, जेणेकरून उत्तरमध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सेपरेट लढताना बघायला मिळतोय, दक्षिणमध्ये तिथे शिवसेनेसोबत युती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, जेणेकरून जास्तीत जास्त जर आमचे उमेदवार निवडून आले तर नक्कीच महापौरसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होईल, शिवसेनेचा होईल. त्यासाठी यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आमच्या प्रभागातून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं ही मी जनतेला आवाहन करते. परिषदेमध्ये जर आपण बघितलं तर वंचित आणि काँग्रेस पक्षाची आघाडी आपल्याला बघायला मिळते आणि पन्नास पन्नास टक्क्याचा फॉर्म्युला वापरायचा असं ठरलं होतं आणि तिथे त्यांना तीनसुद्धा वंचितच्या जागा दिलेल्या नाहीत. वंचित समाजाला, बहुजन समाजाला फक्त काँग्रेस पक्ष वेठीस धरलं जातं आणि त्याचा कुठंतरी सत्तेसाठी वापर केला जातो आणि हे यावेळेससुद्धा तेच करायचं काम काँग्रेस पक्ष आपल्याला करताना बघतोय. प्रभाग क्रमांक एकमध्ये एकही वंचितला जागा सोडली नाही, जेणेकरून इथला ब वंचित समाज आठ हजार वंचित समाज आहे, आमचा अनुसूचित जाती समाज आठ हजार आहे, तरीसुद्धा इथे एकही वंचितला जागा सुटली नाही. म्हणजे वंचित समाजाला, माझ्या बहुजन समाजाला कळलं पाहिजे की काँग्रेस फक्त त्यांच्या मताचा वापर करून सत्तेवरती त्यांची पोळी भाजून घेण्याचं काम आपल्याला करताना इथे बघायला मिळते. त्यासाठी जागरूक जनता, सुजाण नागरिकांनी, सज्ञान नागरिकांनी ह्या गोष्टीचा म, हे केलं पाहिजे, विचार केला पाहिजे. आणि नक्कीच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार आहे, मी प्राध्यापिका आहे. नक्कीच कुठेतरी सुशिक्षित उमेदवारांना संधी दिली पाहिजे, जेणेकरून त्यांना आपल्या प्रभागाची प्रश्न समोर नेऊन मांडता आली पाहिजे.